नमस्कार, राम राम, रामकृष्ण हरी. मी उत्तम काका शितोळे. आज अ, पोहोचलेलो आहोत आम्ही मिरज या ठिकाणी आणि या गावातील एक प्रगतशील शेतकरी माझ्याबरोबर या ठिकाणी आहेत, आदरणीय रमेशजी अंकुशराव माळी सर. नमस्कार, राम राम.
नमस्कार, राम राम.
आणि त्यांचीच या ठिकाणी मुलगी पण आहे, जिचं की आपल्या या काळ्या आईवर, या शेतीवर अगदी बारकाईनं लक्ष असतं, अशी प्रतीक्षा रमेशराव माळी. तर या ठिकाणी आज प्रत्येक बळीराजा शेतकऱ्यांचा उदरनिर्वाह भाग भागवण्यासाठी जे आपल्याला ही शेती असते आणि शेतीमध्ये एक आर्थिक संपन्नता मिळवायची असेल तर सर्वात मोठं जर पीक कुठलं असेल शेतकऱ्याचं महाराष्ट्रामध्ये तर तो म्हणजे ऊस. आणि हा ऊस या ठिकाणी आज जवळजवळ किती महिने झाला दादा लावून?
दोन महिने झाले.
दोन महिने फक्त या ऊसाला लावून झालेला आहे. खासियत या ठिकाणी काही सांगणार आहे मी. आज सहा वर्ष झालं आम्ही आणि सतरा वर्ष झालं आमची I M C company ही ऑर्गॅनिकमध्ये, ही सेंद्रियमध्ये शेती करा म्हणून शेतकऱ्यांना सांगत आहे. परंतु आमच्या या ठिकाणी आदरणीय जयश्रीताई शिंदे यांच्या शब्दाला मान देऊन या ठिकाणी दादांनी आमच्या कंपनीचं ॲग्रो ग्रोथ प्रमोटर ग्रॅन्युअलची फक्त एक बॅग, ॲग्रो ग्रोथ बुस्टर एक लिटर आणि ॲग्रो ॲक्टिवेटर एक लिटर यांचं स्प्रे घेतला ह्याच्यावर सगळ्यांचा मिळून. तर सांगण्याचं तात्पर्य म्हणजे या ऊसामध्ये प्रत्येक शेतकऱ्याला वाटतं की ऊसाला एक वर्षभर सांभाळावं लागतं आणि वर्षभर आपली शेतीमधून दुसरं काही उत्पन्न आपल्याला निघत नाही, म्हणून आंतरपीक म्हणून बरेच शेतकरी या ठिकाणी वेगवेगळे या ऊसामध्ये पिकं घेत असतात. तसंच या ठिकाणी यांनी कांदा हे पीक घेतलं होतं आणि हे क्षेत्र म्हणजे ह्यांचं किती क्षेत्र आहे दादा हे ऊसाचं?
पावणे एकर आहे महाराज.
पाऊण एकर, म्हणजे एक एकरला सुद्धा जवळजवळ
दहा गुंठे कमी.
दहा गुंठे कमी आहे.
दहा गुंठे कमी, म्हणजे तीस गुंठे फक्त क्षेत्र आहे. आणि या तीस गुंठे क्षेत्रामध्ये यांचा हा ऊस आहे आणि या ऊसामध्ये आंतरपीक म्हणून ह्यांनी घेतलं कांदा. आणि विशेष म्हणजे कांदा आज ह्यांनी काढलेला आहे. कांद्याचा पाचोळा सगळा तुम्हाला या ऊसामध्ये सर्वत्र या ठिकाणी दिसेल पडलेला. आणि हा कांदा जवळजवळ यांना आज किती
एक लाख दहा.
एक लाख
एक एक दहा.
रुपयाचा झाला?
एक लाख रुपये.
एक लाख रुपयाचा. वा वा वा, छान.
हा, एक लाख.
बघा वर्षभरात काय, आता वर्षभर वाट बघत बसण्यापेक्षा ऊस दोन महिन्याचा आहे तोपर्यंत ह्यांनी एक लाख रुपयाचा ह्याच्यामध्ये कांदा काढला. कारण अगोदर कांद्याची लागवड केली, त्याच्यामध्ये ऊसासाठी थोडी लावण्यासाठी त्यांनी छोटीशी सरी ठेवली आणि पुन्हा ऊस लावून काढला. तर आज एक लाख रुपयाचा कांदा म्हणजे not a joke. या ठिकाणी या आंतरपिकाच्या माध्यमातून यांनी घेतलेला आहे. आता वर्षभरात एक लाख रुपये जरी खर्च केला ऊसाला तरी यांचा ऊसाचा खर्च बी फ्री निघाला किंवा वर्षभर वापरण्यासाठी हा पैसा मिळाला. तर अगदी यांना जो आलेला अनुभव आहे, कारण आम्ही आज नाही तर जवळजवळ रोज कुठल्या ना कुठल्या माध्यमातून व्हिडिओ काढतो, शेतकरी बळीराजापर्यंत या ठिकाणी पाठवतो. गहू, ज्वारी, हरभरा, ऊस, सोयाबीन, डाळिंब अनेक वेगवेगळ्या पिकांचे व्हिडिओ या ठिकाणी पाठवतो. तर सगळ्या पिकांना, फळांना, फुलांना, बागांना चालणारं आमचं हे ऑर्गॅनिकमधलं आणि डब्ल्यू एच ओ सर्टिफाईड हे ॲग्रो ग्रोथ बुस्टर, ॲग्रो ॲक्टिवेटर आणि ग्रॅन्युअलची हे जी चार किलो खताची बॅग आहे. आज जवळजवळ तुम्ही डी ए पी बारा बत्तीस सोळा दहा सव्वीस सव्वीस वीस वीस झिरो एकोणीस एकोणीस असे अनेक खतं या काळ्याईमध्ये टाकतात तुम्ही. हे लागतात का नाही हे सुद्धा विचार करत नाही, परंतु जमिनीचाच डायरेक्ट ग्रोथ वाढल्यानंतर पिकाचा ऑटोमॅटिक ग्रोथ वाढतो. तर यांना आलेला कांद्याचा जो रिझल्ट आहे, यांचा अनुभव आपण या ठिकाणी सत्य या ठिकाणी ऐकणार आहोत. दादा, तुमच्या पवित्र अशा वाणीतून या ठिकाणी आज जे शब्द निघणार आहेत ते अनेक शेतकरी बळीराजांचं याच्यामध्ये भलं होणार आहे. अनेक जण तुमचं हे शब्द ऐकून, कारण तुम्ही माळकरी आहेत, तुम्ही एकही शब्द खोटा सांगायचा नाही, एक सत्य सांगायचा. आपल्या ह्या ऊसामध्ये जे कांद्याचं उत्पन्न घेतलं, तर मला एक सांगा की हे एक बॅग एक लिटर हे आणि अर्धा लिटर हे एवढेच तुम्ही स्प्रे केला का?
हां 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 हा एवढ्याचा स्प्रे केला एकदा स्प्रे केला.
एकच एकदा स्प्रे केला. बरं, याचा तुम्हाला कांद्याला काय फायदा झाला आणि ऊसाला काय फायदा झाला?
कांद कांद्याला म्हणजे त्याचा गोलाई आकार चांगला वाढला,
हा, सगळ्यात महत्वाचं, मार्केटमध्ये जर कुठल्याही आपल्याकडं पीक असेल, मग फळं असतील किंवा कुठलंही पीक असेल, आपल्या निघालेलं उत्पन्न असेल, याची साईज एकसारखी किंवा जशी पाहिजे मार्केटमध्ये तशी जर राहिली तर त्याला मार्केटमध्ये भाव चांगला येतो. एक सारखी साईज कांद्याची राहिली आणि गोल आकार जो आहे तो कांद्याला चांगला आणि कांद्यावरली चमक, हा कांद्यावरली चमक पण महत्वाची आहे, ते चमक पण चांगली आली आणि या माध्यमातून तुमच्या कांद्याला मार्केटमध्ये
चमक चांगली होती. पाच हजार रुपये क्विंटल गेला माझ्या.
पाच हजार रुपये क्विंटल भाव लागला आणि एक लाख रुपयाचा कांदा झाला.
हां, एक लाख रुपयाचा.
मग कसं आनंदी झाला का नाही सगळे?
आनंदी झाला सगळे.
याच्या अगोदर कधी असं आंतरपीक निघालतं का एक लाख रुपयाचं?
आणि नाही, ह्या ह्या वर्षीच मला पीक मिळाले.
पहिलीची वेळेस आतापर्यंत शेती करतात तसं की तुम्हाला एक लाख रुपयाचं आंतरपीक मिळण्याचं.
हा, पहिले वेळ. हां हां.
बघा, ही एक खासियत तरी यांच्यापाशी उशिरा आज हे आमच्या ताई या ठिकाणी पोहोचल्या. अगोदर जर पोहोचल्या असत्या तर माझ्या माहितीने तुम्ही सव्वा लाख रुपयाच्या पुढे जात होतात.
मी नाही मॅडमला म्हणलोच मी, मॅडम तुम्ही उशीर केला, ज्या टायमाला आमची कांद्याची लागवड असेल
हा हा योग्य वेळ, योग्य जागा, योग्य ठिकाण, योग्य व्यक्ती यांचं संगनमत घडून आल्याशिवाय कुठलीच एखादी गोष्ट चांगली होत नाही.
ते होत नाही.
तर या माध्यमातून या ठिकाणी नक्कीच आज तुम्हाला कांद्याला रिझल्ट आला एक लाख रुपये. आता विशेष खासियत, ऊस म्हणलं, ऊसाला एकतर जी आज कहाणी होत आहे, ऊस जर जा लवकर उंच गेला किंवा जास्त पाऊस झाला तर ऊसाला तुरे फुटतात किंवा ऊसामध्ये पाणी कमी पडलं तर ऊसाला काय होतं, दशी पडते आणि ऊसाचं वजन कमी होतं. आणि ऊस पोसला पाहिजे, ऊस फुटवा झाला पाहिजे. तर फुटव्याबद्दल काय म्हणणं आहे तुमचं?
अं, जरच्या वर्षी मी ज्या टायमाला ऊस लावतो त्या टायमाला तीन चारच फक्त असते ऊस.
तीन चार. आता मी बघितले,
हा, आता स सध्याच्या टायमाला माझे आठ ते दहा फूट आता सध्या आहेत.
हा मी तुमच्या ऊसाला बघितले, अगदी दोन महिन्याचा ऊस आहे, अगदी पेरेत तर ऊस मोठा आहे, परंतु ऊसाचा फुटवा जर म्हणलं तर जवळजवळ सात सात आठ आठ दहा दहा पर्यंत पण फुटवे मोजले मी तुमचे.
हा.
म्हणजे आतापर्यंत तुमचा ऊस दोन तीन ह्याच्या पुढे, म्हणजे आम्ही जे सांगतो तो ऊसाचा फुटवा भरपूर होतो तुमच्या, ऊस पोचतो, ऊसात दशी पडत नाही, ऊस वजनदार होतो, त्याच्यामुळे ॲव्हरेजमध्ये टनेजमध्ये तुम्हाला फरक पडतं, पैशात वाढ होती, म्हणजे आर्थिक संपन्नता तुमची देणारे हे आमचे ऑर्गॅनिक प्रोडक्ट आहेत आणि म्हणूनसाठी प्रत्येकानं वापरणं गरजेचं आहे.
फुटवा. हा,
नक्की संत तुकोबारायांनी सांगितले, अनुभव आले अंगात या जगात तसे आलेला अनुभव आपला जवळ न ठेवता आपल्या जवळच्या लोकांना, व्यक्तींना, पाहुण्यांना देणं हे गरजेचं आहे. आणि नक्कीच तुमचं उत्पन्न अपेक्षापेक्षा जास्त ऊस निघ निघणारच आहे तुम्हाला. जसा कांदा निघाला एक लाख रुपयाचा, तसा ऊस पण यांना निघणार आहे. हेच माझ्या सर्व शेतकरी बळीराजांना या ठिकाणी एक आग्रहाची विनंती आहे की आम्ही सतत सांगत आहोत, एकदा बदला, एकदा फक्त बदला. तुमच्याकडं ऑर्गॅनिकमधलं आमच्याकडं खत पण आलं आहे, आता लिक्विड पण आहेत आणि त्याचबरोबर हायड्रोजेल पण आहे, जेणेकरून तुम्हाला पाणी कमी लागेल. तर या माध्यमातून हे सर्व एकदा वापरा. तुमच्याकडे एक एकरला तरी करून बघा, चांगलं वाटलं तर सातत्य ठेवा, नाही चांगलं वाटलं तर तुमची काय आम्ही रजिस्ट्री करून किंवा लाखो करोडो रुपये न्यायला नव्हत, कारण प्रोडक्ट घेतल्यानंतर तुम्हाला एक मिनिमम मोजके पैसे त्याचे द्यायचे, असं काय लय पैसे पण खर्चात जात नाही. एकरी लय झालं एक दीड ते दोन हजार रुपयाच्या आसपास जास्तीत जास्त खर्च येतो सुरुवातीला. तर या माध्यमातून या ठिकाणी तुम्हाला तर समाधान आहे, दीदीला काय वाटतंय?
समाधान आहे.
हो, मला पण खूप खूप म्हणजे एक लाखाचं उत्पन्न झालं त्यामुळे पण समाधान आणि तुमचं प्रोजेक्ट घेतल्यामुळेच आम्हाला एक लाख भेटले असं वाटतं मला.
बर, वा वा वा, छान.
हा,
म्हणजे ही प्रोडक्ट घेतल्यामुळं एक लाख रुपयाचं उत्पन्न,
एक लाख भेटले. हा, भेटले नव्हते, भेटत नव्हते आधी, पण आपण हे प्रोजेक्ट घेतले ना त्यावेळेस भेटले.
म्हणजे त्या कांद्याची क्वालिटी निघाली चांगली, त्याच्यामुळं तुम्हाला भाव मिळाला.
हा, भाव भेटला. हा,
आणि ऊसाच्या बद्दल काय वाटतंय?
ऊसाची उंची वाढते हे प्रोजेक्ट घेतल्यामुळे.
हां
आणि आधी आमची उंची अशी वाढत नव्हती. दोन महिन्यात ऊस कुणाचा पण बघा तुम्ही आधी, आता हे प्रोडक्ट नाही वापरले त्यांचा ऊस बघा दोन महिन्याच्या आधी आणि हे प्रोडक्ट वापरल्यानंतर कसा प्रोजेक्ट वाढतोय.
हां. आणि विशेष म्हणजे सगळा ऊस एकसारखा दिसायला लागलाय तुमचा.
हा.
बघा ऊस कसा दिसतो, सगळा एकसारखा ऊस दिसायला लागलेला आहे. म्हणजे आज हा तुमच्या चेहऱ्यावरला आनंद म्हणजेच आमच्या शिंदेताई, शिंदे परिवाराला किंवा आमच्या एम सी कंपनीला मिळालेला तुमचा एक आशीर्वाद आहे. हां, तर याच माध्यमातून आज एक छोटीशी मुलाखत तुमची या ठिकाणी घेतलेली आहे. धन्यवाद. Good M C.